नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल moodiefoodie_shwetaमध्ये. तर आज आपण घरच्या घरी अगदी हलक्या फुलक्या आणि मऊसूत अशा इडल्या कशा तयार करायच्या ते पाहणार आहोत, तेही परफेक्ट idli batter घरीच बनवून. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. इथे मी तीन वाटी रेशनचे तांदूळ घेत आहे. त्याचसोबत आपण तीन छोटे चमचे असे साबुदाणा देखील ह्यामध्ये ॲड करणार आहोत. तांदूळ आणि साबुदाणा हे दोन्ही आपण एकत्रच भिजत ठेवायचं आहे. त्याच्या आधी आपण स्वच्छ पाण्याने याला दोन तीन वेळा धुवून घेऊया. त्यानंतर एक वाटी मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे, ती देखील मी स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे आणि सात ते आठ तास याला भिजत ठेवत आहे. आता हे जे तांदूळ आणि साबुदाणा आपण धुवून घेतलेलं होतं त्यामध्ये आपण एक चमचा मेथीदाणा ॲड करूया आणि हे देखील सात ते आठ तास भिजत ठेवूया. बरोबर आठ तासानंतर मी इथे त्याच वाटीने अर्धा वाटी पोहे इथे दहा पंधरा मिनटं भिजत ठेवत आहे. पोहे भिजेपर्यंत आपण हे तांदूळ जे भिजत ठेवले होते ते आपण मिक्सरला बारीक असं ग्राइंड करून घेऊया. पाणी न वापरता मी हे ग्राइंड केलेलं आहे. मग उडदाची डाळ आणि भिजत ठेवलेले पोहे हे दोन्ही एकत्र आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. ह्यात देखील मी पाणी अजिबात घातलं नव्हतं, असं हे फाईनली मी बारीक वाटून घेतलेलं आहे आणि दोन्ही एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी फॉईल पेपर लावून घेत आहे टोपाला आणि व्यवस्थित असं पूर्ण पॅक करून घेत आहे आणि फर्मेंट होण्यासाठी रात्रभर असं ठेवून देत आहे. बरोबर दहा तास मी हे इडलीचं पीठ फर्मेंट करायला ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त असं आपलं हे idli batter आता रेडी झालेलं आहे. असं दाणेदार आणि बुडबुडे आले की समजून जायचं आपलं idli पीठ अगदी परफेक्ट आहे. आता आपल्याला जेवढं पीठ हवं आहे तेवढं आपण पीठ घ्यायचं आहे आणि छान असं फेटून घ्यायचं आहे. इथे मी चवीनुसार मीठ देखील ॲड करत आहे, छान असं फेटून घेत आहे. मग पुढे इडलीच्या भांड्याला थोडंसं ऑइल लावून घेऊया आणि हे इडलीचं बॅटर जे आपण रेडी केलेलं आहे ते घालून घेऊया आणि ह्या इडल्या आपण स्टीम करायला दहा ते पंधरा मिनटं ठेवून देऊया. इथे मी पंधरा मिनटं स्टीम करून घेतले आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप मस्त सॉफ्ट आणि फ्लफी इडल्या आपल्या तयार आहेत. तुम्ही बॅटरमध्ये सोडा किंवा इनो देखील घालू शकता, त्यांनी देखील इडल्या खूप छान अशा फ्लफी आणि फुगलेल्या होतात. पण इथे मी आज अजिबात इनो किंवा सोडाचा वापर केला नाही आहे, तरी देखील तुम्ही बघू शकता माझ्या इडल्या खूप सॉफ्ट आणि स्पॉन्जी अशा रेडी झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशा पद्धतीने इडल्या नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये देखील कळवा तुम्ही केलेल्या इडल्या कशा झाल्या आहेत ते. त्याचसोबत व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा आणि हो, माझ्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद सर्वांना.